श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं sonali new sharing या चॅनलमध्ये. आजच्या दिवसाची खरं तर मी खूप आतुरतेने वाट बघत होते, कारण मला तुम्हा तुमच्यासोबत शंकर गीतेचं पारायण, आपल्या शंकर बाबांचं, आपले धनकवडीला ज्यांचं साम्राज्य आहे अशा आपल्या शंकर बाबांचं शंकर गीतेचं पारायण कसं करावं या संबंधीचा व्हिडिओ शेअर करण्याची खूप उत्सुकता होती आणि शंकर बाबांच्या कृपेने, स्वामी महाराजांच्या प्रेरणेमुळे आज तो खरंच दिवस आलेला आहे. आणि स्वामींनी तसेच शंकर बाबांनी माझ्याकडून त्यांची सेवा करून घेतली, याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे. शंकर गीतेचं पारायण हे कसं करावं, त्याचे नियम काय, अटी काय, किती दिवसात करावं, कोणी करावं, कसं करावं, नैवेद्य कोणता दाखवावा दाखवावा या संबंधीचाच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
सगळ्यात आधी आपल्याला जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर हळदी कुंकवाने खाली स्वस्तिक काढायचं. त्यावरती आपल्याला एक पाट ठेवायचा आणि शेजारीच आपल्याला एक स्वतंत्र असं आसन ठेवायचं आहे किंवा तुम्ही पाटसुद्धा ठेवू शकता. कारण असं म्हणतात की ज्यावेळी आपण शंकर गीतेचं पारायण करतो तेव्हा बाबा स्वतः उपस्थित असतात आणि त्यांच्यासाठीच आपल्याला एक स्वतंत्र असं आसन ठेवावं लागतं. त्यानंतर आपल्याला पाटावरती एक तांदळाची किंवा गव्हाची रास करून घ्यायची. शक्य असेल तर तांदळाची रास करा. त्यावरती हळदी कुंकू टाकायचं. त्यावरती एक कलश ठेवायचा. कलशामध्ये सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं. त्यानंतर विड्याची पानं ठेवायची आणि त्यावरती एक नारळ ठेवायचा.
सोमवार किंवा गुरुवार बघूनच आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे.
त्यानंतर एक जवळच थोडीशी तांदळाची रास करायची आणि त्याच्यावरती सर्वात आधी गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची. तुमच्याकडे जर शंकर बाबांचा फोटो असेल तर तुम्ही शंकर बाबांचा फोटो ठेवा, नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो ठेवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला पानावरती विडा घ्यायचा आहे. विडा घेताना तो जोड पानाचाच घ्यावा, म्हणजे तिथे दोन पानं ठेवून मग आपल्याला त्यावरती विडा ठेवायचा आहे. त्यानंतर बाबांची शंकर गीतेचे पारायणाची पोथी ठेवायची आहे. बाबांच्या नैवेद्यासाठी आपल्याला दूध साखर ठेवायची आहे. त्याचबरोबर बाबांसाठी आपल्याला पाण्याचं पात्र देखील भरून ठेवायचं आहे. एखादं फळ तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर पाटाभोवती रांगोळी काढायची आणि धूप दीप अगरबत्ती लावायची, कारण असं म्हणतात की शंकर बाबांना सुगंध धूप दीप अतिशय प्रिय असतो. जिथं सुगंध दरवळतो तिथं बाबांचा वास असतो. त्यानंतर हार फुले वाहून आणि कुठल्याही पारायणाची सुरुवात करताना ज्याप्रमाणे आपण संकल्प करतो त्याचप्रमाणे शंकर गीतेच्या पारायणाच्या आधी संकल्प करून मगच आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे.
भाग्यवंत असतात जी लोकं जी शंकर गीतेचं पारायण करतात. शंकर गीतेचं पारायण करण्यासाठी काहीसुद्धा असे महत्त्वाचे नियम नाही. शंकर बाबांचं पारायण करण्यासाठी मनामध्ये भक्ती आणि दृढ विश्वास असणे आवश्यक आहे. शंकर गीतेच्या पारायणाचे अगदी साधे आणि सोपे काही नियम आहेत, ते आपण बघूया. चालू असताना आपल्याला मांसाहार वर्ज्य आहे. मांसाहार कडकडीत बंद.
त्यानंतर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि तिसरा नियम आहे, आपल्याला परान्न घ्यायचं नाही, बाहेरचं खायचं नाही, शक्यतो बाहेरचं जेवण टाळा. त्याचबरोबर तुम्हाला लग्नकार्य, समारंभ, इतर कोणत्याही ठिकाणी जायचं असेल तर तुम्हाला तुम्ही या पारायणाच्या काळामध्ये जाऊच नाही. पण जावंच अगदी लागलं तरी देखील तुम्ही जेव्हा कधी अन्न ग्रहण करता तेव्हा गायत्री मंत्र म्हणूनच ते अन्न ग्रहण करा. आपण शंकर बाबांच्या गीतेचं पारायण हे वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो, म्हणजे आपल्याला जमेल तसं. शंकर गीतेचं पारायण पोथी ही एकूण अठरा अध्यायांची आहे. अत्यंत लहान आणि सर्वांना वाचण्यासाठी जमेल अशी आहे. तुम्ही एक दिवसात देखील शंकर गीतेचं पारायण करू शकता, तुम्ही दोन दिवसात पारायण करू शकता, तुम्ही तीन दिवसात पारायण करू शकता, तुम्ही सात दिवसांचं पारायण करू शकता, तुम्ही नऊ दिवसाचं देखील पारायण करू शकता आणि अठरा दिवसात रोज प्रत्येकी एक एक अध्याय तुम्ही अठरा दिवसांचं सुद्धा पारायण करू शकता. आणि संपूर्ण अध्याय एकाच दिवसात करणं सुद्धा इतकं सोपं आहे, तर मग ज्या बाकीच्या पद्धती आहेत त्या पण अगदी सोप्या आहेत. फक्त शंकर बाबांचं पारायण करताना मनामध्ये दृढ भाव ठेवा. जेव्हा तुम्ही शंकर गीतेचं पारायण करताना इतके छान छान अनुभव तुम्हाला येतील. अशक्य गोष्टीसुद्धा शंकर बाबांच्या गीतेच्या पारायणाने शक्य होतात. अगदी मनातल्या सगळ्या इच्छा, मनोकामना बाबा पुरवतात. शंकर बाबांची आपण जितकी सेवा करू तितकं कमीच आहे. बाबांची सेवा केल्यानंतर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. आणि बाबांनी तर सांगूनच ठेवलं आहे की जो भक्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा करेल त्यांना मा त्यांच्यावरती माझा आशीर्वाद कायम राहील. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण शंकर गीतेचं पारायण करतो तेव्हा बाबा स्वतः तिथं उपस्थित असतात. याची म्हणजे आठ ह्या ग्रंथामध्ये जो अठरावा अध्याय आहे त्यामध्ये लिहिलेला आहे की जेव्हा आपण शंकर गीतेचं पारायण करतो तेव्हा बाबा तिथं स्वतंत्र स्वतः उपस्थित असतात आणि त्यांच्यासाठी आपल्याला ज्यावेळेस आपण पूजेची मांडणी करतो तेव्हा त्यांच्यासाठी एक स्वतंत्र पाट देखील आपल्याला ठेवायचा असतो. त्यासाठी आपल्याला चहा, कांदा भजी, मटार घातलेली खिचडी म्हणजे मसाले भात आणि लापशी करायची आहेत. ह्या गोष्टी बाबांना अतिशय प्रिय आहेत. जोपर्यंत तुम्ही शंकर गीतेचं पारायण करणार आहात तोपर्यंत तुम्हाला घरामध्ये अदलून बदलून देखील ह्या गोष्टी करायच्या आहे. त्यावेळेस जरी तुम्ही नाही केल्या, ज्या दिवशी पोथीची सांगता आहे, उद्यापन आहे, त्या दिवशी तुम्हाला घरामध्ये कांदा भजी, मटार घातलेला मसाले भात आणि लापशी करायची आहे. तुम्ही शिरा देखील करू शकता. शंकर गीतेचं पारायण हे अगदी दुर्लभ असं आहे. याने आपल्याला कमी कष्टामध्ये खूप जास्त फळ भेटतं. असं म्हणतात की बाबा द्यायलाच बसलेले आहेत, आपल्याला फक्त निर्मळ मनाने त्यांची भक्ती करायची आहे. तुम्हाला अनुभव बघायचा असेल तर तुम्ही एकदा तरी शंकर गीतेचं पारायण नक्की करून बघा. नियम, अटी आणि त्यांचं नैवेद्य देखील अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.